हाय गाईज, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण वाघदेवीशी जाणार आहोत. हा शॉर्टकट रस्ता आहे, तिकडूनच आम्ही जात आहोत. आमची खूप माणसं आहेत, ती खाली आहेत, ती हळूहळू येत आहेत. तर आम्ही पुढं दोघं जण आलो आहोत, एक ऋषभ आणि मी. पाहू शकता हा आहे ऋषभ. तर आम्ही इकडून आलो कारण तिकडून जायला खूप वेळ लागतो, दम लागतो, म्हणून मग आम्ही ह्या शॉर्टकट रस्त्याने आलो आहोत. तर चला जाऊयात. हे आपण जाता आताच म्हणजे मधीत रस्त्यात आहे, म्हणजे असं काय असं ऐतिहासिक वास्तूच समजावी.
पाहू शकता हे म्हणजे त्या.
तर हा आहे वाघदेवीकडे जाण्याचा रस्ता. तर बघू शकता आताच पाऊस पडला म्हणून सगळं ओलचिंब झालेलं आहे. तर हा आहे वाघदेवीकडे जाण्याचा रस्ता. तर चला जाऊयात आणि भेटू आता पुन्हा एकदा. तर चला जाऊयात.
होत सोपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली. कधी रानात उभा उन्हात दाटली तिथंच सावली.
पाहू शकता हे आहे अशी म्हणजे नदी आहे ती, आणि ही आपली मंडळी आलेली आहे. पाहू शकता ती चालून चालून ती दमलेली आहेत. पाहू शकता ही बघा दमली ती चालून चालून. आम्ही टाईम लावला होता दहा मिनिटात येऊ, पण सध्या तरी एकवीस मिनिटं झालेली आहेत.
एकवीस मिनिटं झाली तरी अजून आली नाही. आम्ही बारा मिनिटात आलो आणि तुम्ही एकवीस. कॅन्सल कर.
पप्या पोचला काय?
मामा आलायच ना अजून इकडे.
हा आमचा कामाचा माणूस म्हणजे हर्षल.
हर्षल बोलतोस?
चपलत तुटली दोघांची पण.
पाहू शकता सध्या तरी दोघांची चपलं तुटलेली आहेत चालून चालून.
आम्ही का पाया पडून पण आलो.
पाहू शकताय इकडे वाघदेवीच्या मंदिराचे ते कारुनामे आहे, ते सर्वांनी आपले नावे लिहिले आहेत. कोणचं तुमचं असेल तर नक्की कमेंट करा. पाहू शकता हे बघा इकडे सुद्धा आहेत. तर गाईज आपलं आता दर्शन सुद्धा झालेलं आहे. तर आता आपण घरी जायला निघालो आहोत. तर चला.
तुम्ही साडी कसले
ना तू हे काढ ना वरती उचल.
हा बघा आमचा हिरो बारका, छोटा हिरो.
भीती वाटते उलट पाठी पाहिजे हाताला.
आपली गाडी कशी दिसेल?